नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत सांगली मार्गावरील जिल्हा परिषदकडील बचत भवनची इमारत जीर्ण होऊन मोडकळीस आल्याने या इमारत परिसरात नागरिकांना प्रवेश निषिद्ध असल्याने जत बचत भवन इमारतीत व इमारत परिसरात कोणतीही प्रवेश करू नये असे आवाहन उपअभियंता जत पंचायत समिती इमारत व दळणवळण जत यांनी नोटीस फलकाद्वारे केली आहे. जत सांगली या राष्ट्रीय महामार्गावरील SRVM high school व ज्युनियर कॉलेज समोरील जिल्हा परिषद सांगलीकडील बचत भवनची इमारत ही 35 वर्षापूर्वी बांधण्यात आली असून सध्या ही इमारत धोकादायक बनली आहे. जिल्हा परिषदचे माजी सदस्य व विद्यमान सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सरदार पाटील यांनी जत पंचायत समितीकडील बचत भवन सभागृहाची दुरावस्था झाल्याने या इमारतीच्या स्ट्रक्चरल ऑडिटची मागणी केली होती. पाटील यांनी जत येथील बचत भवन इमारत मोडकळीस येऊन जीर्ण झाल्याने धोकादायक बनली आहे. इमारतीचे खालील बाजूचे प्लास्टर निघाले असून इमारतीच्या पश्चिम बाजूचे पोर्चची दुरावस्था झाली आहे. खिडक्यांची तावदाणे गंजून खालील बाजूस लोंबकळत आहेत. इमारतीसाठी वापरण्यात आलेले लोखंड गंजून चालले आहे. अशी इमारतीची धोकादायक अवस्था असतानाही ही इमारत स्केटिंग तसेच अन्य कार्यक्रमांसाठी वापरत असल्याने धोका उत्पन्न होण्याची शक्यता असल्याने या इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी जिल्हा परिषद सांगली बांधकाम विभागाकडे केली होती. त्यानुसार या इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट होऊन ही इमारत धोकादायक ठरवली आहे. तशा प्रकारचा फलक जत पंचायत समितीचे इमारत व दळणवळण बांधकाम विभागाचे उपअभियंता यांनी बचत भवनाच्या प्रवेशद्वारावर लावला आहे. या फलकावरील मजकूर असा आहे: प्रवेश निषिद्ध. सदरची सर्वे नंबर 874 जत येथील जिल्हा परिषद मालकीची इमारत ही मोडकळीस व जीर्ण झाल्याने धोकादायक झाली असल्याने सदर इमारत ही कोणासही कोणत्याही कारणास्तव भाडेतत्वावर देण्यात येणार नाही. तसेच सदर इमारतीच्या आवारात प्रवेश हा निषिद्ध करण्यात येत आहे. प्रवेश निषिद्ध काळात अनधिकृत प्रवेश केल्यास व कोणतीही दुर्घटना घडल्यास या कार्यालय जबाबदार राहणार नाही असा फलकावरील मजकूर आहे. त्यामुळे जत पंचायत समितीकडील बचत भवन इमारतीत व आवारात कुणीही प्रवेश करू नये असे संबंधितांकडून आवाहन करण्यात आले आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.